नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की शनिवारी एक विशेष सत्र आयोजित करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटसाठी एक स्वतंत्र सर्व्हर एक्सचेंजनी बनवलेला असतो, त्याचं वर्किंग व्यवस्थित होतं की नाही हे त्या दिवशी टेस्ट केलं गेलं. आणि त्या दिवशी आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार शंभरच्या आसपासचा लो बनवला आणि वरच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीसच्या आसपासचा हाय बनवला. आता आपल्याला काय होतंय, ह्या, हे दोन रेफरन्स पॉइंट मिळालेले आहेत. मार्केटमध्ये जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीसच्या वर ब्रेकआउट येत असेल तर काय होऊ शकतं, आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते आणि अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचवीस, अठ्ठेचाळीस हजार चारशे पंचवीस आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंचवीस या तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. सर्वसाधारणपणे तुमच्या लक्षात आलं असेल की अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीसच्या वर जर टिकत असेल तर साधारणपणे अठ्ठेचाळीस हजार पाचशे किंवा पाचशे पंचवीस या रेंजपर्यंत बँक निफ्टी आपल्याला वर जाताना बघायला मिळू शकतं. जर समजा फ्लॅट ओपन झालं, खाली येत असेल आणि खाली येत असताना अठ्ठेचाळीस हजार शंभर ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असेल तर मग काय होऊ शकतं, खाली येत असताना आपल्याला अठ्ठेचाळीस हजार, सत्तेचाळीस हजार नऊशे ह्या दोन लेवल टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतात. साधारणपणे काय असतं, अठ्ठेचाळीस हजार ही राऊंड फिगर आहे, त्यामुळे त्याच्या खालची शंभर पॉईंट हा आपल्यासाठी काय असतो, एक कुशनिंग एरिया असतो. त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला काय तयार झालेला दिसणार आहे, सपोर्ट तयार झालेला दिसणार आहे. जर समजा आपण इथून खाली येत असू तर ह्या आसपास आल्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळण्याची शक्यता असते. जर खाली आलो तर काय होऊ शकतं हे सांगण्याचा माझा इथे प्रयत्न आहे. साधारण सत्तेचाळीस हजार नऊशे ते अठ्ठेचाळीस हजार ह्या दरम्यान सपोर्ट घेतला जाऊ शकतो. जर समजा त्यानंतर बाउन्स आला आणि पुन्हा जर खाली जात असेल आणि पुन्हा खाली जात असताना आपल्याला सत्तेचाळीस हजार नऊशे ही लेवल ब्रेक होत असेल तर आपल्याला खालच्या दिशेनं सत्तेचाळीस हजार आठशेचं टार्गेट बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आपण आता ओपन करणार आहोत आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला बघता येईल की शनिवारी जे सेशन झालं या सेशनमध्ये थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तर शनिवारी जे सेशन झालं त्या सेशनमध्ये एकवीस हजार चारशे पंच्याहत्तरच्या आसपास आपल्याला लो बनलेला दिसतोय, वर एकवीस हजार पाचशे पंचवीसच्या आसपास हाय बनलेला दिसतोय. आपण काय केलं, ह्याच दोन लेवल जे आहेत ह्या आपल्याला रेफरन्स लेवल म्हणून घेतलेल्या आहेत. ही व एकवीस हजार पाचशे पंचवीस ही वरच्या बाजूची लेवल आहे, फ्लॅट ओपन झालं आणि एकवीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल ब्रेक होत असेल तर मग काय होऊ शकतं, एकवीस पाचशे ही राऊंड फिगर आहे, त्याच्यावर जर आपण टिकत असू तर याचा अर्थ काय होईल, आपल्याला एक ब्रेकआउट मिळेल आणि ब्रेकआउट मिळाल्यानंतर आपल्याला एकवीस हजार पाचशे पंच्याहत्तर, एकवीस हजार सहाशे पंचवीस, एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हेच जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली जात असू तर एकवीस हजार चारशे पंच्याहत्तरच्या खाली टिकत असेल तर ह्याचा अर्थ काय होतो, आपण वर आलो म्हणजे खालपासून आपण चेक करतोय वरपर्यंत आलो, एकवीस पाचशेच्या आसपास रेझिस्टन्स घेतला आणि आपण आता खाली चाललोय असा त्याचा अर्थ होऊ शकेल. आणि त्यामुळे एकवीस हजार चारशे पंच्याहत्तरच्या खाली टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, एकवीस हजार चारशे पंचवीस, एकवीस हजार तीनशे पंच्याहत्तर आणि एकवीस हजार तीनशे पंचवीस अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये. आता ह्याच्यामध्ये एक्सपायरी असल्यामुळे थोडं आणखीन माहिती सांगतो. जर समजा गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्यानंतर काय होतं, जनरली गॅप अप ओपनिंग नंतर आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. तर त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंग नंतर खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते आणि आदल्या Trading डेच्या दिवशी जिथं क्लोजिंग झालं होतं ह्या आसपास सपोर्ट घेऊन आपल्याला एक बाउन्स बघायला मिळतो. ह्या बाउन्स नंतर मग काय होईल, जर आणखीन वर जायला लागलं तर आणखीन तेजी होऊ शकते, जर खाली जायला लागलं तर मग मंदी होऊ शकते. ह्या बाउन्स नंतर जी काही प्राइस ॲक्शन होईल त्याच्यावर मग पुढची गोष्ट सर्व अवलंबून असेल. काही कारणामुळे जर गॅप डाऊन ओपन झालं तर एकवीस चारशे पंच्याहत्तरच्या खाली ओपन झालं तर एक बाउन्स येण्याचा प्रयत्न होईल आणि तो आदल्या दिवशीच्या Trading डेच्या आपल्याला जवळपास म्हणजे ज्याचं क्लोजिंग जिथे झालंय त्याच्या जवळपास आपल्याला रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर या पद्धतीनं आपल्याला मार्केट ओपनिंग नंतर कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळू शकते आणि कोणत्या दिशेनं ब्रेकआउट आल्यावर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात हे आपण बघितलं. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे. तुम्ही ह्या दोन इंडेक्स प्रमाणेच त्या दोन इंडेक्सचा चार्टचा सुद्धा अभ्यास करून विश्लेषण करू शकता. इथे मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टी फिफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला चार्ट क्लिअर कट दिसेल. बावीस हजार पाचशे पंचवीस वरची लेवल आहे, बावीस हजार चारशे पंच्याहत्तर खालची लेवल आहे. तुम्ही पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. खालच्या बाजूची तीन टार्गेट दिलेली आहेत, वरच्या बाजूची तीन टार्गेट सुद्धा इथे काढून दाखवलेली आहेत. तर हा झाला निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा आपण आता चार्ट बघूया. या चार्टमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. तुम्ही पाहिजे तर काय करू शकता, याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला सर्व टार्गेट्स आणि इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. स्टॉकचं अनालिसिस करताना आपण टाइम फ्रेम जी आहे ती डेली टाइम फ्रेम वापरतो. इंडेक्सचं अनालिसिस करण्यासाठी आपण पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम वापरतो. तर त्यामुळे मी इथे डेली टाइम फ्रेमवर सेट केलंय आणि मी तुम्हाला शुक्रवारसाठी जे चा स्टॉक दिले होते फास्ट फॉरवर्डमध्ये, त्याचंच आज आपण काय करूया, शेवटचं फॉलोअप घेऊया. याचं कारण असं आहे की शुक्रवारी आपल्याला मार्केटमध्ये जी मुवमेंट झाली, त्यानंतर शनिवारी जी मुवमेंट झाली आणि आता आपण काय करणार आहे त्याचं एकदा फॉलोअप घेणार आहे आणि उद्या मी तुम्हाला नवीन स्टॉक दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला स्टॉक जो होता, या स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल. भारती एअरटेलमध्ये आपल्याला तेजी दिसायला लागलेली होती आणि आपण ह्या लेवलचं ब्रेकआउट करण्याच्या लेवलपर्यंत आलेलो होतो. ही लेवल होती तेराशे चौपन्न तेराशे पंचावन्नची. दोन दिवस जर तुम्ही बघितलं तर आपल्याला वरच्या बाजूलाच किंमत अडकलेली बघायला मिळते. साईडवेज झालेलं दिसतंय, इनसाइड कॅन्डल बनलेली दिसते. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ब्रेकआउट लेवलला आल्यानंतर काय होऊ शकतं, एक तर ब्रेकआउट आपल्याला होऊ शकतो, सस्टेन होऊ शकतो आणि एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. नाहीच झालं तर मग ब्रेकआउट फेल्युअर होऊ शकतं आणि खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. दोन दिवस आपण विश्लेषण केल्यानंतर मार्केट ह्या वरच्या लेवल जवळ टिकतंय, याचा अर्थ काय होऊ शकतो, कदाचित जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर आणखीन वर आपण जाऊ शकतो. त्यामुळे तेराशे चौपन्न तेराशे पंचावन्न ही लेवल जर भारती एअरटेल या स्टॉकमध्ये वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही आणि इथे जर शनिवारचा लो जो आहे तो खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला आणि त्याच्या खाली टिकत असेल तर मग एक सेलिंग आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे लक्षात ठेवायच्या आहेत, कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे आपल्याला इथे लक्षात आलं असेल. तर हे झालं भारती एअरटेल विषयी. आता पटापट आपण उरलेले स्टॉक बघूया. पुढचा स्टॉक आहे टेक महिंद्रा. टेक महिंद्रामध्ये सुद्धा आपण ब्रेकआउट येऊ शकतं, त्या पद असं पद्धतीनं आपण सांगितलेलं होतं. तेराशे वीस ही लेवल दिलेली होती. तुम्ही बघू शकता तेराशे वीस जवळ मागचे दोन दिवस जसं भारती एअरटेलमध्ये झालं इथे सुद्धा आपल्याला किंमत अडकलेली दिसते. त्याच्या आधी आपण बघितलं होतं की इथे कशा प्रकारे डब्ल्यू पॅटर्न बनलाय. तर त्यामुळे उद्या जर ह्या इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक होऊन आपण वर जात असू तर आणखीन तेजी आपल्याला टेक महिंद्रामध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे अशोक लेलँड. अशोक लेलँडमध्ये मात्र आपण ब्रेकआउट दाखवल्यानंतर आणखीन दोन दिवस आणखीन चांगली तेजी बघायला मिळालेली आहे. आणखीन तेजी याच्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर हा स्टॉक आपल्याला चांगले रिझल्ट द्यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक बघूया. त्या स्टॉकचं नाव आहे एक्साइड इन-, इंडिया. तर एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये आपल्याला काय दिसतंय, मागचे दोन दिवस इथे सुद्धा बघू शकतो आपण ब्रेकआउटच्या जवळ असताना ही कॅन्डल झालेली असताना आपण विश्लेषण केलं होतं. त्यानंतर दोन दिवस या वरच्या लेवल जवळ आपल्याला किंमत अडकलेली बघायला मिळते. जर आपल्याला ब्रेकआउट मिळाला तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये मोठी मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेड. सगळ्यात चांगला रिझल्ट जो आपल्याला मिळाला आहे तो आहे भारत इलेक्ट्रि-, इलेक्ट्रॉनिक्समध्ये. भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण ही कॅन्डल ज्या वेळेला झाली होती त्यावेळेला मी तुम्हाला विश्लेषण करून सांगितलं होतं आणि सांगितलं होतं हा रेझिस्टन्स झोन आहे. जर हा रेझिस्टन्स झोन ब्रेक झाला तर एक चांगलं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतं. तुम्ही बघू शकता ह्या वरच्या लेवलच्या आसपास आपल्याला ओपनिंग झालं, खाली आलं, या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला आणि त्यानंतर वर गेलं. शनिवारी सुद्धा एक मोठी मुवमेंट आपल्याला, बाकी फारशा स्टॉकमध्ये एवढी मोठी मुवमेंट झाली नाही, पण भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आणि मागच्या दोन दिवस खूप चांगली आपण आयडेंटिफाय केल्यानंतर या स्टॉकमध्ये खूप मोठी मुवमेंट झालेली आहे. तर, अ, त्यानंतर आता शेवटचे दोन स्टॉक आपण बघतोय. कॅनरा बँक आहे. बाकीचे आतापर्यंतचे स्टॉक ब्रेकआउट लेवलला होते आणि ब्रेकआउट वरच्या दिशेनं त्या लेवलच्या आसपास आपल्याला टिकताना दिसत होते. आपण इथे बघू शकतो की ही जी मोठी बे-, अ, हे झाली होती कॅन्डल, तर त्यानंतर बेरिश एनगल्फिंग पॅटर्न नंतर आपण हा स्टॉक आयडेंटिफाय केलेला होता आणि तुम्ही बघू शकता आता दोन दिवस आपल्याला स्टॉकमध्ये साईडवेज इनसाइड कॅन्डल झालेल्या दिसत आहेत. काय होऊ शकतं, जर इथून वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर एक चांगली तेजी वरच्या दिशेनं होऊ शकते, मात्र तसं झालं नाही, इथून खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर आणखीन आपल्याला मंदी बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे कॅनरा बँक. त्यानंतर आपण पुढे जातोय आणि शेवटचा स्टॉक बघतोय. या स्टॉकचं नाव आहे बंधन बँक. बंधन बँकमध्ये मी ज्यावेळेला तुम्हाला विश्लेषण केलं होतं त्यावेळेला एम पॅटर्न बनलेला होता आणि त्याच्या ब्रेकआउट जवळ आलेला होता, ब्रेकआउट झालेला नव्हता. ही जी मोठी रेड कॅन्डल दिसते ही बघत असतानाच आपण या स्टॉकचं अनालिसिस केलं होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं इथे काय होऊ शकतं, एक तर खालच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, ब्रेकआउट आलं तर एम पॅटर्नचं ब्रेकआउट होऊन एक मोठा ट्रेड खालच्या, एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. किंबहुना मी हे पण सांगितलं होतं की वरच्या दिशेनं सुद्धा आपल्याला इथे सपोर्ट घेतला जाऊ शकतो. मागचे दोन दिवस आपल्याला त्या पद्धतीनं सपोर्ट घेऊन वर जाताना बघायला मिळतंय. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की हा जो शनिवारचा हाय आहे हा जर ब्रेक झाला तर आणखीन तेजी वरच्या दिशेनं होऊ शकते. हा जो शनिवारचा लो आहे हा खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर मग आणखीन मंदी खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, कसा वाटतोय ते टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.